नमस्कार, मी सागर संजय जोशी गुरुजी, AVDHUT JYOTISH KARYALAY आपल्याला येणाऱ्या पितृपक्षाविषयी संपूर्ण माहिती देत आहे. कृपया आपण माहिती लक्षपूर्वक ऐकावी. आपल्या सर्व प्रश्नांचं निरसन, त्याचप्रमाणे आपले पित्र, त्याचप्रमाणे श्राद्ध कुठल्या दिवशी येतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये येतील. दोन हजार पंचवीस पितृपक्ष कधीपासून सुरू, श्राद्धाच्या सर्व तिथींबद्दल जाणून घ्या. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष आठ सप्टेंबरला सुरू होत आहे, तर एकवीस सप्टेंबर दोन हजार रोजी सर्व पितृ अमावस्याने संपेल. प्रतिपदा श्राद्ध आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी आहे. द्वितीया श्राद्ध नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी आहे. तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी या ठिकाणी असेल. भरणी नक्षत्र आणि पंचमी श्राद्ध अकरा सप्टेंबरला, षष्ठी श्राद्ध बारा सप्टेंबर शुक्रवार रोजी, सप्तमी श्राद्ध तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी असेल. तसेच अष्टमी श्राद्ध चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असेल. नवमी श्राद्ध पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार, दशमी श्राद्ध सोळा सप्टेंबर मंगळवार, एकादशी श्राद्ध सतरा सप्टेंबर बुधवार, तसेच द्वादशी श्राद्ध अठरा सप्टेंबर रोजी असेल. त्रयोदशी श्राद्ध एकोणावीस सप्टेंबरला, तर चतुर्दशी श्राद्ध वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी असेल. सर्व पितृ अमावस्या श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी करावे. तसेच भरणी श्राद्ध अकरा सप्टेंबरला, अविधवा नवमी श्राद्ध पंधरा सप्टेंबरला, मातामह श्राद्ध बावीस सप्टेंबर, पौर्णिमेचा महालय श्राद्ध अकरा, चौदा, पंधरा, अठरा किंवा एकवीस या दिवशी करावा. पंधरा नोव्हेंबरपर्यंत महालय समाप्तीपर्यंत सर्व श्राद्ध करता येतात. सर्व माहिती आपण व्यवस्थित ऐकावी. सर्व गोष्टी आपल्या लक्षात येतीलच. जर काही गोष्टी लक्षात आल्या नाही तर आपण कॉल करावा. गुरुदेव दत्त.